तुळजापूर नगर परिषद प्रभाग क्रमांक 6मधून नगरसेवक पदासाठी उभ्या असलेल्या सौ सरोजा नरेश अमृतराव यांच्या प्रचाराला महिलांकडून प्रचंड आणि उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. सामाजिक बांधिलकी जपताना त्यांनी अष्टविनायक मोफत दर्शन यात्रा, किराणा किट वाटप, दीपावली किट वितरण यासारखे अनेक उपक्रम राबवले आहेत. यामुळे या प्रभागात सेवाभावी, कार्यकर्तृत्ववान आणि विश्वासू व्यक्तिमत्व म्हणून लोकांच्या मनात त्या ठामपणे उभ्या राहिल्या आहेत. घराघरात भेटी देत जनसंपर्क वाढवत असताना महिलांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती आणि मिळणारा जबरदस्त पाठिंबा यामुळे प्रभाग क्रमांक 6मध्ये त्यांची उमेदवारी अधिक मजबूत झाली आहे. प्रभागाचा विकास, महिला सक्षमीकरण आणि शाश्वत सुविधा यासाठी कटिबद्ध असलेल्या सौ सरोजा नरेश अमृतराव यांना मतदाराकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत असून त्यांचे उमेदवारीवर विजयाचे संकेत स्पष्टपणे दिसत आहेत. AR news Marathi, Rupesh Dolare, Tuljapur.
क्रमांक 6मधून माझी पत्नी सौ सरोजा नरेश अमृतराव हिनं उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि माझं एकच विजन आहे की माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब यांनी जो 1865 कोटी निधी तुळजापूरसाठी मंजूर केलेला आहे, त्या निधीचा माननीय विनोद पिटूभाई गंगणे यांच्या नगराध्यक्षाच्या आधिपत्याखाली हा तुळजापूरचा विकास इतका मोठ्या प्रमाणात आणि चांगल्या सुविधा, सुखसुविधा लोकांपर्यंत कशा पोहोचतील हे माझं जास्तीत जास्त विजन असेल. जाहीरनामा माझा आहे की तुळजापूर शहरातील प्रभाग क्रमांक 6मध्ये जे काही माझं लोकांना नाल्यांची व्यवस्था असेल, पाणी पुरवठ्याची व्यवस्था असेल, स्वच्छतेची व्यवस्था असेल आणि या प्रभागात जास्तीत जास्त 215 सर्वे नंबर असल्यामुळं सरकारी जमीन आहे आणि त्यांना भोगवटदार म्हणून त्यांचं नावे जागा नावे करण्यासाठी मी शासनाकडे पाठपुरावा करून त्यांच्या नावावर जागा करून त्यांना घरकुल मिळवून त्यांचे घरं व्यवस्थितपणे बांधून देण्यापर्यंत मी प्रयत्न करणार आहे. त्याचप्रमाणे या भागामध्ये मातंगी देवीचं मंदिर आहे. त्या मातंगी मंदिराच्या परिसरासमोर धायरा म्हणून स्मशानभूमी आहे. कदम परिवाराची ती धायरा स्मशानभूमी आहे. त्या धायरा स्मशानभूमीचा पूर्ण टोटली परिसर सुशोभीकरण करणार आहे. त्याचनंतर याच प्रभागामध्ये टोले, वाघे आणि पुजारी यांची एक स्मशानभूमी आहे. त्या स्मशानभूमी येथे त्या ठिकाणी कंपाऊंड वॉल व त्या स्मशानभूमीचं सुशोभीकरणाचं माझा एक मानस आहे. त्याचप्रमाणे त्याच भागामध्ये सासू सुनाचा झरा म्हणून आहे, तो फार जुन्या काळामधून प्रसिद्ध आहे. त्या झऱ्याचं आधुनिकीकरण करून त्या झऱ्याला सुशोभीकरण करण्याचा एक मानस आहे माझा. आणखी या ठिकाणी सिद्धार्थनगरमध्ये एक सुलभ शौचालय आहे, परंतु ते अडगळीस आलेलं आहे. त्याला व्यवस्थितपणे चांगल्या पद्धतीनं तिथल्या लोकांना त्या सुलभ शौचालयाचा फायदा होईल आणि त्या ठिकाणी लोकांची सोय होईल, हे एक माझं विजन आहे. आणि आमच्या आराधवाडी भागात एक डोंगराळ भाग असल्यामुळं त्या ठिकाणी तेथील लोकांचे व्यवसायासाठी जी काही मला त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था असेल, तिथं गेट बसवणं असेल किंवा त्या लोकांना तिथून तिथली यात्रा कशी वाढेल या दृष्टीनं तिथल्या लोकांचा धंदा व्यवसाय हा जास्तीत जास्त प्रमाणात कसा होईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे. त्या लोकांना, तिथल्या लोकांना पाण्याची एक वरचा भाग आहे मोठ्यांच्या घराकडचा, त्या भागाकडे नळाच्या पाण्याची सुविधा नाही, तर त्या नळाची पाण्याची सुविधा आणि त्या भागात ड्रेनेजची सुविधा आणि पूर्ण गावातलं पाणी आराधवाडी भागात पावसाचं पाणी मोठ्या प्रमाणात आणि गटरीचं पाणी फार मोठ्या प्रमाणात जातं आहे. पण पावसाळ्यात अशी परिस्थिती होती की लोकांच्या घरात पाणी शिरलं जाते. ते पाणी, त्या पाण्याचा बंदोबस्त करण्याचं आमचे माननीय नगराध्यक्ष पिटूभैया गंगणे यांनी आश्वासन दिलेलं आहे की त्या भागातल्या पाण्याची योग्य सुविधा करून त्या लोकांना त्या पाण्याचा कसलाही त्रास होणार नाही, या पद्धतीनं आम्ही त्या ठिकाणी सुविधा करणार आहोत. प्रभागात मला चांगला उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. माझ्या ठिकाणी मी विरोधक विरोधक मानत नाही, कारण का विरोधकांचा विषय माझा विरोधक म्हणून कधीच मी मानणार नाही, कारण का माझा विरोधक आहे ते माझ्या समोरच्या ज्या समस्या आहेत, लोकांच्या समस्या सोडवणे हे माझा विरोधक आहे. मी माझ्यासमोर असणारा माणूस हा विरोधात उभा राहिला म्हणून तो विरोधक नाही माझा, फक्त माझा विरोधक आहे ते समस्या लोकांच्या सोडवणं हे माझा विरोधक आहे. मतदारांना एकच आव्हान करणार की बाबा आमचे नगराध्यक्ष पिटूभैया गंगणे यांना जास्तीत जास्त मताने तुम्ही मतदान करावं आणि माझ्यासोबत असलेले माझे युवक नेतृत्व ज्यांनी आज दलित समाजाचं नेतृत्व केलेलं आहे, भरपूर त्यांनी त्या दलित समाजाच्या समस्या आजपर्यंत सोडवलेल्या आहेत, असे सागर विलास कदम हे माझे जोडीदार आहेत, त्यांना नगरसेवक म्हणून तिथून निवडून द्यावं. माझी पत्नी सौ सरोजा नरेश अमृतराव ही पण या प्रभागातून उभी आहे, त्यांनाही बहुमताने निवडून द्यावं असं मी त्यांना जाहीर आवाहन करतो. क्रमांक 6 मधील ज्या काही समस्या असतील, सुशोभीकरणाच्या असतील, कुठल्या रस्त्याच्या, नालीच्या, खटकाळ गल्ली येथील बरंच म्हणजे वाहतुकीसाठी अडथळा येतो, त्या ठिकाणी बरेच पार्किंगची टू व्हीलरच्या सुविधा नाही, त्यासाठी एक वेगळा मार्ग करून त्याला कुठल्या तरी ह्याच्यात एक चांगल्या पद्धतीनं त्यांना पार्किंग करून देण्यात. आणि दुसरा विषय म्हणजे की तुळजापूर शहरात जो आमचं नेतृत्व करतात जे विनोद पिटूभैया गंगणे, हे जे बोलतात ते करून दाखवतात. त्यांनी आजपर्यंत जे बोललं आहे ते केलेलं आहे. तुळजापूरमध्ये नंबर 1ची स्मशानभूमी म्हणून आज जी इथं बार्लिंग रोडला जी केलेली आहे ती नंबर 1ची स्मशानभूमी त्यांनी आज जे बोलले होते ते आज करून दिलेलं आहे. दलित लोकांसाठी पण वेगळी स्मशानभूमी आणि आरादवाडीतील लोकांसाठी सुद्धा स्मशानभूमी त्यांनी केलेली आहे. त्यामुळं आमचा नेता बोलेल तो करतो. त्यामुळं आज आमच्या नेत्याच्या पाठीमागं खंबीर अशी सगळ्या मतदारांची साथ आहे.